श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आजचा विषय आपला होणार आहे स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत जे असतात ते कशा पद्धतीने करत असतात. आणि तसेच तुम्हाला सांगेल, बरेच ठिकाणी 11 गुरुवार नाही तर 9 गुरुवार देखील केले जातात. आता 9 गुरुवार म्हटले किंवा 11 गुरुवार म्हटले ते सारखेच असतात, पण तुम्हाला सांगेल मी जे व्रत केले आहे ते मी तुम्हाला सांगेल. मी 11 गुरुवार केले होते आणि तेच मी सांगेल तुम्हाला की 11 गुरुवार व्रत हे आपण कशा पद्धतीने करावं. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, या व्रतांचा महिमा खूप सुंदर आहे आणि तुमची कुठलीही इच्छा असू द्या, ती महाराजांच्या चरणी आपण सांगितली ना, ती भलेही हो किंवा नाही होत, आपल्या इच्छेनुसार महाराजांनी नाही केलं ना, तुम्हाला सांगेल आपण जे मागतो महाराजांजवळ त्यापेक्षा कितीतरी पटीने महाराज आपल्याला देत असतात. हे तेवढं शाश्वत सत्य, हे लक्षात ठेवा. जे आपल्याला महाराज देत नाही, तुम्ही इच्छापूर्तीसाठी 11 गुरुवार करू शकतात, पण तुम्हाला सांगेल जर तुम्हाला ते महाराजांनी नाही दिलं, तुम्ही संकल्प करून 11 गुरुवार केले, याची महिमा म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही. एवढे संकेत, एवढे दृष्टांत, एवढं महाराज आपल्या पाठीशी सदैव राहतात. आणि नक्कीच हे गुरुवारचं व्रत जे असतं स्वतः करून बघा, स्वतः अनुभव घेऊन बघा. हा माझा स्वतःचा अनुभव म्हणून सांगेल. खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात गुरुवारांचे. तर तुम्हाला सांगेल, तुमच्या इच्छापूर्तीसाठी काहीतरी महाराजांजवळ तुम्हाला मागायचंय किंवा सांगायचंय महाराजांना, अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारची सेवा करू शकता. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, आपल्या महाराजांचा वार असतो, म्हणून त्या दिवशी आपण त्यांची सेवा जी असते त्यांच्या चरणी अर्पण करायची असते. मात्र एवढं सांगेल तुम्हाला, गुरुवार करत असताना किंवा कुठल्याही सेवा करत असताना नित्यसेवा जी असते ती करणं अनिवार्य आहे. रोजचे 3 अध्याय आणि 11 माळी जप जो असतो तो करायचाच असतो. 11 माळी नाही झाल्या तर निदान एक तरी माळ तुम्ही मनापासून महाराजांच्या मंत्राची करायची आहे. ठीक आहे. तर तुम्हाला पहिल्या गुरुवारी बघा, तुमच्या घराजवळ महाराजांचा केंद्र असेल तर केंद्रात जा, एक नारळ आणि खडी साखर आपण घेऊन जायची आहे. महाराजांना तिथे साकडं घालावं की महाराज अशा अशा पद्धतीने मी पहिल्या दिवशी किंवा त्या दिवशी गेले तरीही चालेल, पण पहिल्या दिवशी गेलं तरीही चालेल किंवा 2 दिवस आधी गेलं तरीही चालेल. आणि महाराजांना सांगावं की येत्या गुरुवारपासून मी अशा अशा व्रताला सुरुवात करणार आहे, तर माझ्याकडून हे व्रत करून घ्या, अशा अशा कामासाठी करणार आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकतात. आणि माझ्याकडनं हे व्रत पूर्ण करून घ्या, कारण करणारे ते असतात, आपण कुणीही नसतो, हे लक्षात ठेवायचं. करायचं काय ते ठरवतात, आपण फक्त करायचं काम करायचं, झालं नाही झालं ते बघून घेत असतात. हे आपण सांगितल्यानंतर आपल्याला इझिली जातात म्हणजे जे व्रत असतात ते. ठीक आहे. तर हे सांगितल्यानंतर जे खडी साखर नारळ ते महाराजांच्या चरणी आपण अर्पण करू शकतो. आपल्या घरी आपण गुरुवार जो येणार आहे त्या येत्या गुरुवारी संकल्प करावा. संकल्पामध्ये तुम्ही सांगावं महाराजांना की महाराज मी तुमचं नाव घ्यायचं, तुमचं पूर्ण नाव घेतल्यानंतर तुमचं गोत्राचं नाव, तुम्ही कुठे राहता ते सांगावं. महाराजांना तुमचं काय काम अडलेलं आहे ते देखील सांगायचं आहे.
यासाठी मी 11 गुरुवार व्रत करणार आहे. 11 गुरुवार व्रत करत असताना यथाशक्ती सांगायचं, कारण आपलं एखादी गुरुवार स्किप होणार आहे किंवा सुतक येत असतं म्हणून. तर आपण अशा प्रकारे संकल्पामध्ये सांगावं आणि महाराजांना सांगावं की मी गुरुवारी अशी अशी सेवा करणार आहे. त्या दिवशी आपण जी काही सेवा करणार, आता पुढे सांगते मी सेवा कुठल्या करायच्या, त्या पद्धतीने आपण संकल्पामध्ये सांगावं. संकल्प करणं आणि सोडणं एकच. आता त्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम जी पूजा असते दररोजची, ती पूजा आपल्या देवघरातील करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांचा त्या दिवशी अभिषेक करायचा आहे तुम्हाला. अभिषेक हा पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त एक एक वेळा म्हणून आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा असतो. पाण्याने अगदी केला तरी देखील चालेल. महाराजांना धूप, दीप, अष्टगंध, आरती वगैरे आपण जे दररोजच करत असतो त्या पद्धतीने आपण करू शकतो. हिना अत्तर असेल ते आपण वाहू शकतो. अष्टगंध लावावा. यथाशक्ती आपण महाराजांची पूजा करावी. पूजा केल्यानंतर तुम्हाला वेळ साध्य होईल. आता बघा, वेळ साध्य होईल त्या पद्धतीने सेवा करायची त्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी. वेळ जसा म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरही चालेल, संध्याकाळीही चालेल, केव्हाही चालेल. सकाळपासून तर रात्रीपर्यंत कधीही करा तुम्ही सेवा, त्याला काही बंधन नाहीये. फक्त तुम्हाला सांगेल वेळ एकच ठेवायचा प्रयत्न करायचा आहे कधी पण. आणि दुपारी 12 ते 12:30 सेवा करायची नाही. बाकी तुम्ही दिवसा, रात्री, ब्रह्ममुहूर्तावर, रात्री झोपायच्या आधी केव्हाही करा तरीही चालेल. तुमचा वेळ जसा साध्य होईल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे. कारण एका ताईंचा प्रश्न होता, ताई मी रात्री 10 वाजता वाचन करू शकते का? नसतो वेळ एखाद्याकडे, ड्युटी असेल, वर्किंग असेल, 9:30 9ला घरी येतात. कारण माझ्यासोबत ज्या बाकीच्या महिला राहतात त्या लेट नाईट येत असतात, म्हणून मी सांगते. तर हो, तुम्हाला वेळ साध्य होत नाही, तुम्हाला इच्छा आहे करायची तर तुम्ही रात्री 10ला सुद्धा पारायण करू शकता. ठीक आहे, मनात शंका आणू नका. पण जे आपण सेवा गुरुवारची करणार आहे ते देवघरासमोर बसूनच करायचे. याची पाठ मांडणी वगैरे करायची का? बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की ताई पाठ मांडणी वगैरे करायची असते का? तुमची इच्छा असेल पाठ मांडायचा आहे मला, तर पाठ मांडू शकतात. पाठ मांडल्यानंतर तिथे तुम्हाला कलश मांडणी करायची, कलश मांडू शकतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती कलश कसा मांडावा. महाराजांची मूर्ती असेल ती ठेवू शकतो, फोटो असेल फोटो ठेवा, दिवा प्रज्वलित करावा. आपली पोथी जी असते श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथाची पोथी माळ तिथे ठेवावी. या पद्धतीने पाठ साधा आणि सोपी पूजा आहे. जर तुम्हाला पाठ मांडणी करायला वेळच नाही, आता एखादी महिला जर वर्किंग, जसं मी मगाशी 10 वाजता ती वाचणार आहे बिचारी, ती कुठे पाठ मांडेल? ती डायरेक्ट देवघरासमोर बसून जरी तुम्ही सेवा केल्या तरी इनफ आहे. तुमचा अंतःकरणापासून राहिलेला भाव महत्वाचा. ज्याला वेळ आहे त्यांनी नक्कीच करा, कारण बऱ्याच महिलांना आवड देखील असते सुशोभित करण्याची किंवा असं करू तसं करू. पण ज्या महिलांना वेळच नाहीये तर मी तुम्हाला सांगेल की महाराजांना तुम्ही जर अंतःकरणापासून तुमची इच्छा असेल सेवा करायची, ते खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही ते महाराजांना माहिती आहे, म्हणून तुम्ही तशा पद्धतीने सेवा करा. तर तुम्ही सेवा केव्हाही करू शकतात.
तर पाठ मांडणीचं जसं मी सांगितलं, वेळ असेल तर करा किंवा मग देवघरासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. आता सेवा कुठल्या करायच्या? तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण. एक पारायण म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून तर 21 अध्याय जे असतात स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये पूर्ण एका बैठकीत वाचन करणे, 21 अध्याय, याला एक पारायण एक पाठ असं म्हटलं जातं. आता हा एक पाठ करायचा आहे. तुम्हाला शक्य झालंच नाही, लहान मुलं आहेत, 2 बैठकीत करू का, तुमचा नाईलाज आहे त्यासाठी सांगेल तर करू शकतात, पण 2च बैठकीत करा, जास्त करू नका, नाही तर 2-3 अध्याय वाचणार, परत उठणार, परत 3 असं करू नका. एका बैठकीतच तुम्हाला करायचंय, पण ना काहीतरी अडचण आहे म्हणून तुम्ही ठीक आहे 2 बैठकीत करा, ठीक आहे, लहान मुलं असतात म्हणून. त्यानंतर तुम्हाला सांगेल 11 माळी जप हा करायचाच आहे. तुम्ही बोला 5 करू का 7 करू का, तर नाही, 11 माळीचं जप तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. आणि तारक मंत्र जो आहे, तारक मंत्र तुम्हाला 11 वेळाच म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना पाणी आपण एका ग्लासमध्ये घ्यावं, त्याच्यावरती उजवा हात ठेवावा आणि आपण तारक मंत्र म्हणायचा आहे. ते पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून, आणि सगळ्यांना, आपल्या घरातील सगळ्यांना तारक मंत्राचं तीर्थ देखील प्यायला द्यायचं आहे. या पद्धतीने करायचंय आपल्याला. तर ही सेवा, या 3 सेवा मुख्य सेवा आहेत गुरुवारच्या दिवशी, या नक्कीच आपल्याला करायच्या आहेत आणि महाराजांचा अभिषेक त्या दिवशी करायचाच आहे. या सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकतात. आता एका बैठकीमध्ये तिघी सेवा करायच्या का, तर तसा काही नियम नाही. सकाळी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचन करून घ्या आणि संध्याकाळी माळजप आणि हे आपलं तारक मंत्र करून घ्या, तरी देखील चालेल. अशा पद्धतीने सेवा चालत असते. आता 11 गुरुवारी सेम अशा पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आता उपवास करायचा का, तर बघा तुम्हाला शक्य होत असेल तर उपवास करा. आता मी उपवास केला होता, जे मी केलंय ते सांगेल इथे. तर मी नक्कीच उपवास केला होता. उपवासाला साबुदाणा चालतो का? तुमची तब्येत बरी नाही, गोळ्या औषधी चालू असतील तर तुम्ही साबुदाणा खाऊ शकतात, भगर खाऊ शकतात. मी मात्र फक्त फळ घेतले होते आणि संध्याकाळी उपवास सोडायची मी, नैवेद्य वगैरे दाखवून जो आपला सात्विक भोजन जे असतं, डाळ भात भाजी चपाती बनवायचं, तो नैवेद्य आपण देवांना दाखवायचं, महाराजांना पाट मांडला असेल तिथे किंवा देवघरासमोर, आणि नंतर आपण जेवण करायचं. अशा पद्धतीने करायचं. आरती दोघी वेळा घ्यायची. या पद्धतीने मी उपवास केलेले होते ते मी तुम्हाला सांगेल. आता तुम्हाला उपवास नाही जमणार, तुमची तब्येत बरी नाही, खूप गोळ्या औषधी आहे किंवा मग दिवस आहे, चौथा महिना आहे, तिसरा महिना, अशा गोष्टी असतील तरी पण तुम्हाला सेवा करायची, तर महाराज काही म्हणत नाही की तुमच्या जीवाला त्रास द्या आणि मग माझी सेवा करा. आधी तुमचं मन प्रसन्न असणं खूप आवश्यक आहे. तुमचं तिथे चित्त लागायला पाहिजे सेवा करण्यासाठी, ते खूप महत्वाचं असतं. म्हणून स्वतःच्या जीवाला त्रास करून घेऊ नका. तुम्हाला उपवास नाही जमत असते तर सात्विक भोजन तुम्ही घ्या आणि नंतर तुम्ही सेवा करू शकतात 11 गुरुवार अशा पद्धतीने. आता 11 गुरुवार झाल्यानंतर तुम्हाला उद्यापन करायचंय 11व्या गुरुवारी. 11व्या गुरुवारी उद्यापन कसं करावं तर साधं आणि सोपी पद्धत सांगेल तुम्हाला. काही जास्त म्हणजे हे नाही की मोठंच तुम्हाला करायचंय. 11व्या गुरुवारी तुम्ही दान धर्म करू शकतात. यापैकी कुठलंही एक करा, मी सगळंच करा असं म्हणणार नाही. कुठेही तुम्ही दान धर्म करू शकतात. एखादी मंदिरात किंवा महाराजांचं केंद्र असेल तिथे सुद्धा तुम्ही दक्षिणा यथाशक्ती दान करू शकतात. तिथे महाराजांना सांगून द्यावं की माझं उद्यापनाचं दान ही इथे टाकत आहे. त्यानंतर किंवा गरीब लोक असतील त्यांना तुम्ही काहीतरी खाऊ घाला, अन्नदान करायचं आहे त्या दिवशी, हे करू शकतात. केळ वाटप करू शकतात, वडापाव देऊ शकतात, खिचडी बनवून घ्या, ती वाटून द्या गरीब लोकांना तरी चालेल. या पद्धतीने दान करा. सुवासनी बोलू शकता, तुमच्या घरात एखादी सुवासनी बोलून तिला हळदी कुंकू द्या, तिची ओटी भरा. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता, यथाशक्ती करू शकता तुमच्या इच्छेनुसार. आता राहिलं सुतक किंवा सोयर असं काही आलं किंवा मासिक धर्म आला तर काय करावं, त्या दिवशी तुम्हाला उपवास करत असणार तर उपवास करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण उपवास करतो किंवा जे व्रत करत असतो त्या दिवशी आपण सेवा करायच्या नाही, पाठ मांडणे वगैरे पूजा पाठ काहीच करायचा नाही, फक्त नामस्मरण आपण त्या दिवशी करायचं आहे. मात्र तो दिवस आपण काउंटमध्ये घ्यायचा नाही, या पद्धतीने करायचं. ज्या दिवशी आपण सेवा करतो पूर्ण सेवा व्यवस्थित ते काउंटमध्ये घ्यायचे 11. जर सुतक आलं तर सुतक आल्यानंतर 1-2 गुरुवार तर आपले जातील, ते जाऊ द्या आणि नंतर पुढे कंटिन्यू करा. अशा पद्धतीने 11 गुरुवार तुम्हाला करायचे आहेत. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की ब्रह्मचर्य पालन ते संकल्पयुक्त सेवांना असते, तर बघा ज्या दिवशी गुरुवार असणार त्या दिवशी आपण सेवा करत असतो, उपवास असतो, त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि मांसाहारचं जर म्हटलं तर जो सेवा करणार आहे त्या व्यक्तीने जोपर्यंत आपले 11 गुरुवार होत नाही तोपर्यंत मांसाहार करायचा नाही, हे लक्षात घ्या. जोपर्यंत 11 गुरुवार चालत आहेत तुमचे, जो करत आहे त्याने तुमच्या घरात बनवत आहे ते खात आहेत बाकीचे तर त्यांना खाऊ द्या, तुम्ही करून देणार आहे तर तुम्ही बनवून देऊ शकतात त्यांना, पण मात्र जो संकल्प करणार आहे, जो 11 गुरुवार करणार आहे त्याने खायचं नाही, ठीक आहे. हा एक नियम असतो ब्रह्मचर्याचं, त्या दिवशी आपण पालन करायचंय गुरुवारी दुसऱ्या दिवशी, कारण काही काही महिला आपल्या संतती प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत करत असतात, त्यामुळे सांगेल. तर या पद्धतीने आपल्याला गुरुवारचे जे स्वामी समर्थ महाराजांचे व्रत आहेत ते करायचे आहेत. खूप सुंदर असे व्रत आहेत, नक्की अनुभव घ्या. आणि तुम्हाला अनुभव जर आला तर नक्कीच मला शेअर करा की ताई असं असं घडलं किंवा हे झालं, कारण प्रत्येकाला महाराज काही ना काहीतरी संकेत देतातच देतात, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला सांगेल नक्कीच हे व्रत करायचे असेल तर तुम्ही श्रावणापासून सुरुवात करू शकता. यथाशक्ती तुम्ही जेवढे जातील तेवढे दिवस मग करू शकतात हे व्रत, पुढच्या 1 महिन्यात 2 महिन्यात होऊन जातील मग. चला मग सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. नाही समजली, काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्की छोटासा एक प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.